महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक वाहतूक विभाग डॉक्टर श्री सुरेश मेखला यांची सुरक्षा कार्यक्रम निमित्ताने PenvelMumbai येथे हजेरी. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग रस्ता सुरक्षा कार्यक्रम. द्रुतगती महामार्ग आपत्कालीन मदत यंत्रणा व्यवस्थापन I R बीचे पेट्रोलिंग निरीक्षक श्री प्रकाश यादव यांचा पोलीस महासंचालक यांचे हस्ते सत्कार. I R B team व DeltaForce टीमचे कौतुक व अभिनंदन. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, युवा प्रारंभ न्यूज, वाई तालुका प्रतिनिधी. द्रुतगती महामार्ग I R B आपत्कालीन व्यवस्था टीमला सदैव जागृत राहावे लागते. अहोरात्र झटणाऱ्या या टीमला प्रथमोपचार, तातडीची मदत, अपघातग्रस्तांना ॲम्ब्युलन्सद्वारे त्वरित हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणे, वाहतूक सुरक्षिततेच्या माध्यमातून प्रवाशांचा प्रवास सुखकर करणे याबाबत सदैव तत्पर राहावे लागते. यासाठी रस्ता सुरक्षा मार्गदर्शन महत्त्वाचे ठरते. त्यानिमित्ताने पनवेल नवी मुंबई पळस्पे येथे दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग रस्ता सुरक्षा कार्यक्रमाचे नियोजन केले होते. महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक वाहतूक विभाग डॉक्टर सुरेश मेखला साहेब यांचे याप्रसंगी मार्गदर्शन लाभले. द्रुतगती महामार्ग आपत्कालीन मदत यंत्रणा व्यवस्थापक I R बीचे पेट्रोलिंग निरीक्षक श्री प्रकाश यादव व टीम तसेच DeltaForce टीमचे वाहतूक पोलीस महासंचालक यांनी कौतुक करून अभिनंदन केले. तरी वाहन चालवताना सुरक्षितता बाळगावी व अपघात टाळावे असे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले आहे.